नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे आपल्या Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रो, आज दिनांक 28 मार्च 2024 आणि मित्रो, आता सकाळचे 7 वाजून 10 मिनिटं झालेले आहेत. राज्यात आजपासून पुढील 3 दिवस या जिल्ह्यात तापमानाचा पारा वाढणार, तर काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासोबत गारपिटीचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, गेल्या 2-3 दिवसापासून आपण बघत आहोत की तापमानाचा पारा आपल्या राज्यामध्ये वाढलेला बघायला मिळत आहे. बहुतांश जिल्ह्यामध्ये उष्णतेची लाटसुद्धा बघायला मिळत आहे. अशामध्येच हवामान खात्याने अलर्ट दिलेला असून बहुतांश जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा दिलेला आहे, तर काही जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासोबत पाऊस होण्याचा गारपिटीचा इशारा देण्यात आलेला आहे. यामध्ये आजचा जर विचार करायचा झाला तर आज आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला असून यामध्ये खास करून हिंगोली आहे, परभणी आहे, नांदेड आहे, सोबतच लातूर, बीड या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. सोबतच धाराशिव आहे, सोलापूर आहे आणि जळगाव, नाशिक आहे, या जिल्ह्यांनासुद्धा हवामान खात्याने उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला आहे. सोबतच उद्या दिनांक 29 मार्च 2024 उद्यालासुद्धा नांदेड आहे, लातूर, धाराशिव, सोलापूर आहे, सोबतच परभणी, हिंगोली साईडचा काही भाग आहे, या भागासाठी उष्णतेच्या लाटेचा इशारा देण्यात आलेला असून येथील नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन हवामान खात्याने केलेलं आहे. सोबतच मित्र हो, दिनांक 30 मार्च रोजी आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाचा इशारासुद्धा दिलेला आहे. यामध्ये खास करून विदर्भातील नागपूर आहे, अमरावती आहे, भंडारा, गोंदिया, सोबतच चंद्रपूर आणि गडचिरोली या 6 जिल्ह्यांना हवामान खात्याने विजांच्या कडकडासोबत वादळी पावसाचा इशारा दिलेला आहे. सोबतच काही 1-2 जिल्ह्यामध्ये गारपीट होण्याचा इशारासुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच बीड आहे, धाराशिव आहे, लातूर, सोलापूर या परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊन इथे सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.